सर जो उठेगा धड़ से कटेगा, कहाँ पे छिपेगा कहाँ पे बचेगा।
मोदी स्ट्रीटला जी बिल्डिंग पडलेली आहे त्याच्यात त्या लँडलॉर्डनी हे करायला दिलं नाहीये काम आणि त्याच्यामुळे लोकांचे जीव धोक्यात आले. मी म्हाडाच्या अधिकाऱ्यांना पाठवतोय, त्याच्यावरती एफ आय आर ताबडतोब घ्या आणि बिल्डिंगचं काम आपण चालू करतोय, पण पहिला एफ आय आर घेऊन त्याला समज द्यायची गरज आहे. एफ I R करा, काम करायला दिलं नाही आणि डेंजरस लोकांचे जीव धोक्यात टाकले आणि ताबडतोब या बिल्डिंगचं काम चालू करा इमिजिएटली. डेब्रीज का आत नाही पडले? कॉन्ट्रॅक्टर किधर है?
I dream of night, I dream of day, I dream of watching you fade away. Feel me once.
Don't worry, you will get justice. It is my promise.
Rahul sir came and he helped us. So we got a confidence now because God is listen my prayer, because this landlord is harassing from last two years. He wanted to throw me out and he wanted to take me to the old age home, and he is telling I am a mentally lady.
नफिस चेंबर आता ती बिल्डिंगचा एक भाग कोसळलाय. दोन वर्षापासून तिकडे आतमध्ये डेब्रीज पडलेले आहेत, त्याच्यात पाणी पडून वजन वाढलंय, इलिगल सगळं आतमध्ये बांधकाम झालंय. मी या विषयाची आज सीएम बरोबर बोलून तुमच्या लोकांची कंप्लेंट करणार आहे. काय लावलंय तुम्ही लोक बघत नाही का? लोकांचे जीव गेल्यानंतर तुम्ही ऍक्शन घेणार का? तुम्ही ताबडतोब जाऊन, तुम्ही प्लॅनिंग अथॉरिटी कोण आहे? तुम्ही आहात ना, मग इलिगल कन्स्ट्रक्शन वरती ऍक्शन कोण घेणार? ताबडतोब जाऊन ते इलिगल जेवढं आहे ते तोडून टाका आता. वो तोड़ देगा सब इलीगल जितना है वो. और कल से आपके बिल्डिंग का काम चालू होगा. और तुम्ही एफ I R जर केली नाही तर मी तुमच्यावर एफ I R घ्यायला सांगणार उद्या.
Well, I'm the tenant of one twenty-one, one twenty-three Nafis Chambers at Fort Mint Road. We had called Rahul Narwekar today because one of our building got collapsed. One part of the building got collapsed. So Rahul Narwekar had come to see. He has given us full support that he will help us in everything. And against the landlord also he has told ke, uh, he will he will put an F I R. So whatever illegal construction has gone in the building from last two years, so he is going to help out in everything, and he is going to help all the tenants in the building.